नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अत्यंत लोकप्रिय आणि विश्वासाचे वर्तमानपत्र भाऊ तोरसेकर. मित्र हो, एक मेला जो मी व्हिडिओ केला त्याचा विषय होता अमिताभ बच्चन उघडपणे सांगतात मला मराठी येत नाही म्हणून मी मराठीत बोलणार नाही आणि त्याचा मराठी माणसाला राग येत नाही, हा माझा विषय होता. आता हा समारंभ दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात झाला, एवढाच त्याचा दीनानाथ मंगेशकरांशी संबंध. हा समारंभ शिवाजी मंदिरला झाला असता, गडकरी रंगायतनला झाला असता, चौपाटीवर झाला असता किंवा शिवाजी पार्कवर झाला असता तर मी त्या ठिकाणाचा उल्लेख केला असता. मग कोणी जर म्हणालं असतं तुम्ही शिवाजी पार्कवर समारंभ झाला म्हणालात, पण शिवाजी पार्क कोणी बांधला ते पण तुम्ही सांगायला पाहिजे होतं, आजूबाजूला माणसं किती होती ते पण सांगायला पाहिजे होतं. तसं काही लोक म्हणाले. म्हणजे कसं की हा जो समारंभ दीनानाथ नाट्यगृहात झाला तो दीनानाथ मंगेशकर यांच्या नावानं जे पुरस्कार दिले जातात मंगेशकर कुटुंबियांकडून ते अन्य अनेक लोकांना त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिले होते. त्यात पत्रकारितेचा पुरस्कार प्रदीर्घ पत्रकारिता भाऊ तोरसेकरांना मिळाला होता. तर भाऊ तोरसेकरांचा उल्लेख तुम्ही का केला नाहीत, अमिताभचा केलात आणि असे मला काही संतप्त प्रतिक्रिया मिळाल्या. त्याला अर्थात लोकांनी मी उत्तर द्यायच्या आधी परस्पर उत्तरं दिली की विषय काय आणि प्रश्न काय, असं कसं काय तुम्ही विचारू शकता. हा विषय जो आहे तो महिलांना पटकन समजेल, त्यांच्या भाषेत मी सांगतो. आपल्याकडे प्रत्येक सणासुदीला काय खायचं काय प्यायचं याचे नियम आहेत. आता भोगीला खिचडी असते, वांग्याचं भरीत असतं, बाजरीची भाकरी तीळ घातलेली असते. त्यावेळेला घरातला एखादा माणूस जर म्हणाला नाही आज मला पुरणपोळी पाहिजे, पुरणपोळी का नाही, तुम्ही भाकरी केली वगैरे मग पुरणपोळी का नाही, असं तुम्ही म्हणून बघा. मग तुमच्या घरातली आई, तुमची बायको, तुमची मोठी बहीण तुमचा काय उद्धार करेल ते पहा. तसा हा प्रश्न आहे की अमिताभ बच्चन, तो अमिताभ बच्चनवरचा व्हिडिओ नाही आहे, तो मराठी भाषेवरचा व्हिडिओ आहे, हे यांनी लक्षात घेतलं नाही. त्यामुळे बाजरीची भाकरी खायची आहे, आपल्याला पुरणपोळी नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं नाही प्रश्न विचारणाऱ्यांनी, पण लोकांनी त्याला परस्पर उत्तर दिली. तरीसुद्धा काही प्रतिक्रिया अशा आल्या की एकदा तुम्ही भाऊवर बोलावं, म्हणून मी हा आजचा व्हिडिओ करतो आहे. दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जेव्हा घोषित झाले आणि त्यात प्रदीर्घ पत्रकारितेविषयी भाऊ तोरसेकरांना पुरस्कार मिळाला, त्या क्षणाला मला आनंद झाला आणि व्हिडिओ आपल्याला करायचा आहे असं मी ठरवलं. पण पंधरा मिनटं भाऊ तोरसेकरांवर बोलावं एवढा माझा अभ्यास काही म्हणजे, आणि तो लगेच करायचा होता त्यामुळे. पण त्यावेळेला राम नाईकांना सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मभूषण पुरस्कार मिळाला, राजदत्तांना पद्म त्यांनासुद्धा तो पुरस्कार मिळाला आणि रामभाऊंना नव्वद वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांचा सत्कार झाला. आता रामभाऊ परवा कुठेतरी म्हणालेत की माझे आणि कुलकर्ण्यांचे पन्नास वर्षाचे संबंध आहेत. तेव्हा म्हटलं त्यांच्याविषयी बोलताना आपण काहीतरी विशेष कष्टपूर्वक माहिती गोळा करावी, जे लोकांना माहिती नाही असे काही त्यांचे विशेष सांगावे. आणि राजदत्त म्हणजे काय, मी पुवावे स्मृती समितीचा कार्यवाह म्हणून काम करत असताना कोणतीही आणीबाणी उद्भवली आणि मी नुसता एक दूरध्वनी केला तरी राजदत्त दत्तगुरूसारखे तिथे उपस्थित असायचे. स्वतःच्या खर्चाने यायचे, स्वतःच्या खर्चाने जायचे. कसलीही अपेक्षा त्यांनी केली नाही. आम्ही त्यांना जे काम सोपवलं त्यांच्यावर ते त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडलं. या दोघां त्यामुळे या तिघांवर करावं असं मला वाटलं. पण आता ही या प्रतिक्रिया बघितल्यानंतर मला असं वाटलं की भाऊंवर आपण हे करावा. माझी पहिली प्रतिक्रिया काय तुम्हाला सांगतो. सावरकर चित्रपट बघितल्यावर जी माझी प्रतिक्रिया झाली ती भाऊ तोरसेकरांना हा पुरस्कार मिळाल्यावर झाली. सिनेमाच्या क्षेत्रामध्ये, मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये हिंदुत्वनिष्ठांची लॉबी नव्हती, ती सावरकर चित्रपटानं निर्माण केली. त्याचा मला अतिशय आनंद झाला. तसे हे जे पुरस्कार दिले जातात त्याच्यामध्ये एक निकष असा लावला जात असे आत्तापर्यंत की तो हिंदुत्वनिष्ठ नाही ना, हिंदुत्वाला विरोध करतोय का तो, तो नेहरूवादी आहे का, तो समाजवादी आहे का, मग त्याला पटकन पुरस्कार मिळत असे. हिंदुत्वनिष्ठाला, हिंदुत्वाला विरोध न करणाऱ्यांना, भाजपला पाठिंबा देणाऱ्यांना, मोदींना बरं म्हणणाऱ्या, चांगलं म्हणणाऱ्यांना आपल्याकडे पुरस्कार देण्याची पद्धत नव्हती. भाऊ तोरसेकरांनी ती प्रथा मोडली आणि आता एक नवीन पर्व सुरू झालं की आता हिंदुत्वनिष्ठांचा सुद्धा सत्कार होऊ शकतो, त्यांनाही मान मिळू शकतो, अशी नवी सुरुवात या निमित्तानं झाली आणि त्याचा मला खूप आनंद झाला. भाऊ तोरसेकर आणि मी तसे समकालीन, माझ्यापेक्षा सात आठ वर्षांनी ते लहान आहेत. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये हिंदुत्वाचे वर्ग घेतले जातात. तिथे मी हिंदू राष्ट्रवाद, हिंदी राष्ट्रवाद, धर्मनिरपेक्षतावाद यावर प्रतिवर्षी माझी व्याख्यानं तिथे गेली कित्येक वर्ष होत असत. भाऊ तोरसेकर तिथे साम्यवादावर बोलायला येत असत, त्यावेळेला आमची गाठ पडत असे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की भाऊ तोरसेकर त्यावेळेला धूम्रपान करत असत नियमितपणे आणि रामभाऊ म्हाळगी परिसरामध्ये धूम्रपान वगैरे कोणी करत नसे, अलिखित बंदी होती. पण भाऊ तोरसेकरांची गरज लक्षात घेऊन त्यांच्यासाठी वेगळं एक स्थळ छानपैकी असं वरती छप्पर असलेलं आणि एकच खुर्ची, एक वर्तुळाकार असं होतं रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी जागा, ती भाऊ तोरसेकरांसाठी निश्चित करण्यात आली की तिथे बसून तुम्ही धूम्रपान करू शकता. मला ते बघून इतकं बरं वाटलं, म्हटलं अरे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत सुधारणा होती आहे, कारण अशा सामाजिक संस्थांमध्ये तो धूम्रपान करतो म्हणून त्याला देऊ नये अशी वागणूक कशी दिली जात असे हे मी पाहिलेलं आहे. आता भाऊ तोरसेकर धूम्रपान करत असले तरी चालतील, म्हणजे भाऊ तोरसेकर ही गरज आहे, एक म्हाळगी प्रबोधिनीची अतिशय काळाची गरज आहे हे तेव्हा लक्षात आलं. कसं आहेत माहिती आहे का भाऊ तोरसेकर, आचार्य अत्रे जसं म्हणाले होते ना की मांजरानं प्रत्येक पातेल्यात मांजर डोकावून बघतं काय आहे का, तसा पत्रकार पाहिजे. त्याला प्रत्येक गोष्टीत बातमी कुठे आहे ती शोधून काढता आलं पाहिजे. Other side of the hill, डोंगराच्या पलीकडे काय आहे ही जिज्ञासा ज्याला असते तो पत्रकार चांगला होतो. भाऊ तोरसेकरांकडं ते आहे, ते शोधत असतात काही ना काहीतरी. आणि कसं आहे की ते लेख लिहिणारे पत्रकार आहेत, वार्तापत्र लिहिणारे पत्रकार आहेत आणि त्यांना कोणत्याही विषयात, ते युक्रेनच्या युद्धावर पण लिहितील आणि परळमध्ये मारामारी झाली असेल तर त्याच्यावरही लिहितील. तर मोठा विषय आणि लहान विषय दोन्ही याच्यामध्ये त्यांना न्यूज दिसते आणि सामान्य माणसाला त्यातलं काय समजावून सांगावं ते त्याला कळतं. भाऊ तोरसेकरांचे आणखीन विशेष सांगण्यापूर्वी मी त्यांना एक दुसरी गंमत तुम्हाला सांगतो. काही महिन्यापूर्वी आमच्या पार्ल्यातच एका चित्रपट कलावंतांच्या घरी त्यांची माझी योगायोगानं गाठ पडली. माझा मुलगा माझ्याबरोबर होता. मी भाऊ तोरसेकरांना माझ्या मुलाची ओळख करून दिली आणि सांगितलं की हा माझा मुलगा हा माझे व्हिडिओ कमी बघतो आणि तुमचा एकही व्हिडिओ चुकवत नाही, तुमचा तो बघताय. आणि मला तो आग्रह करतो की तुम्ही भाऊंचे व्हिडिओ बघत जा, भाऊंचे व्हिडिओ बघत जा. याच्यापेक्षा मग भाऊनी त्याची चौकशी, बरं माझा हा मुलगा काही तसा सामान्य नव्हे, तो लेखक आहे, नाटककार आहे, कवी आहे, चित्रपट, रंगभूमी, मालिका याच्यामध्ये अभिनय केलेला आहे, दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. याच्यापेक्षा मोठा व्हिडिओ दुसरा असू शकतो का हो? जे मला विचारता तुम्ही भाऊवर व्हिडिओ कधी करणार, हा व्हिडिओ मी केला आहे की माझा मुलगा माझ्या व्हिडिओपेक्षा भाऊ तोरसेकरांचे व्हिडिओ प्रत्येक न चुकता अगदी मनापासून बघतो. याच्या इतका मोठा व्हिडिओ भाऊंवर दुसरा कोणता असू शकेल? भाऊंचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? जसं आत्ता नवीन मोदी पर्व सुरू झालं आहे, निराशेचं पर्व होतं, आपण काम करत राहायचं आहे, आपल्याला यश मिळेल की नाही माहीत नाही, आपले दोन खासदार निवडून आले तरी आपण निराश व्हायचं नाही, आपण ही एक अवस्था होती भाजपची. ते मोदी आल्यानंतर त्यांनी बदललं. आपल्याला पूर्ण अधिकार आहे या देशावर, लोकांशी नाळ आपली आहे, आपण मूलभूत गोष्टींचा विचार करतो, त्यामुळे आपल्याला पूर्ण अधिकार आहे राज्य करण्याचा. हे कोण काँग्रेसवाले, हे उपरे लोक आहेत आणि विश्वासघातकी लोक आहेत असं उघडपणे सांगणारा, आणि आम्हीच या भूमीचे पुत्र आहोत, आम्हाला राज्य करण्याचा, लोकांची सेवा करण्याचा अधिकार आहे. एक मोदी पर्व सुरू झालं. तसं या प्रबोधन क्षेत्रामध्ये कुणीतरी उघडपणे नेतृत्व करण्याची आवश्यकता होती. ती एक मोठी पोकळी होती. ती पोकळी भाऊ तोरसेकरांनी भरून काढली, त्यांनी नेतृत्व दिलं. नवाकाळ दैनिक निळूभाऊ खाडीलकर असताना कसं होतं, त्यांनी सगळं सामान्य माणूस, एकदा निळूभाऊ खाडीलकरांची मी मुलाखत घेतली होती, त्यावेळी ते म्हणाले की जगामध्ये मोठा भूकंप झाला आणि त्याला आमच्या नवाकाळ जिथे छापला जातो त्या गल्लीमध्ये जर दंगल झाली तर पहिल्या पानावर दंगलीची बातमी असेल, जगामध्ये जो भूकंप झाला त्याची बातमी आतल्या पानावर की. तर हे जे आहे स्थानिक लोकांना, स्थानिक लोकांच्या इच्छा आकांक्षा, त्यांच्या हिताचे विषय, त्यांच्या मनोरंजनाचे विषय यांना प्राधान्य. आणि म्हणून सामान्य माणसाचं वर्तमानपत्र कुठलं? नवा काळ. पै सगळ्या परंपरा मोडून वगैरे पहिल्या दोन स्तंभामध्ये अग्रलेख. तसं भाऊ तोरसेकरांनी सगळे नियम लोकांशी कशा पद्धतीनं बोलावं याचे काही नियम संकेत ठरले ते सगळे त्यांनी स्वतःचे संकेत, स्वतःची शैली, सामान्य माणसाच्या हृदयात कसं शिरायचं सगळं स्वतःचं त्यांनी निर्माण केलं. एक पोकळी भरून काढली. हे त्यांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. तेव्हा त्यांनी नेतृत्व दिलं आहे एक नवीन पर्वाचं आणि हिंदुत्वनिष्ठांची प्रबोधन क्षेत्रातली लॉबी आज त्याचे ते नेते आहेत. जसे राजकारणामध्ये मोदी आहेत तसे प्रबोधन पर्वाचे नेतृत्व त्यांच्याकडं आज भाऊ तोरसेकरांकडं आहे आणि त्यांना मानणारे या क्षेत्रात अनेक लोक आहेत, अनुयायी आहेत. नाही तर पूर्वी हिंदुत्वनिष्ठ म्हणजे एक एक बेट होतं, त्यांची लॉबी तयार होत नव्हती. आता हिंद भाऊ तोरसेकरांना इतके अनुयायी आहेत की एक लॉबी तयार होऊ शकते आणि लोक त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांचे आडाखे कधी चुकत नाहीत, कारण ते कसे आहेत अगदी वास्तववादी, त्यांनी जीवन अगदी जवळून बघितलं आहे. नेतृत्व प्रत्येक पक्षातलं हा त्यांचा विशेष आहे, ते प्रत्येक पक्षात मला वाटतं फिरून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी अगदी जवळून सगळं बघितलेलं आहे असं मला वाटतं. आता हे पुरस्कार जे दिले जातात त्याविषयी माझ्याकडे भरपूर किस्से आहेत, पण आज सांगत नाही मी ते, पुन्हा कधीतरी सांगेन. आज आता हा भाऊ तोरसेकरांचा जो किस्सा आहे मी पुन्हा पहिल्यापासून सांगतो की भोगीला पुरणपोळी खात नाहीत म्हणून अमिताभच्या याच्यावर व्हिडिओवर भाऊ तोरसेकर नव्हते, पण भाऊ तोरसेकरांवर व्हिडिओ करायचा होता, तो लक्का झाला नाही, कारण राम नायकांवर आणि राजदत्तांवर पण आता तो त्यांच्या दोघांचे राहिलेत अजून, कारण मला त्यांचं तुम्हाला विशेष काहीतरी सांगायचं आहे. पण आता आज सांगायची ज्या वेळ आली तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की पोकळी भरून काढले भाऊनी. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, तर दिल्लीचं हे तख्त आहे प्रबोधन पर्वाचं, ते आज भाऊ सांभाळतायत. केवढं तरी मोठं काम ते करतायत. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.